ॲक्सिडेंट बघूनच मी हे झालो की मी त्यांना तडफडत बघत होतो. धडपडत मेले, मला बघवत नव्हतं. त्याच्यामुळे मी निर्णय ऑन the spot घेतला. मी दुसऱ्याच दिवशी जाऊन रक्तदान केलं.
वाहतूक नियंत्रण शाखेतर्फे रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत भव्य रक्तदान शिबिर हे विरारमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. विरार पश्चिमेला संजीवनी रुग्णालयामध्ये मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालय वाहतूक नियंत्रण शाखेतर्फे रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळेस मोठ्या प्रमाणात नागरिकांनी यामध्ये सहभाग घेऊन रक्तदान केलं. या कार्यक्रमाला संजीवनी रुग्णालयाचे ट्रस्टी महेश देसाई, वाहतूक पोलीस अधिकारी प्रशांत लांगी व इतर पोलीस अधिकारी उपस्थित होते. यंदाच्या वर्ष हे कार्यक्रमाचे पहिलं वर्ष असून येणाऱ्या वर्षांमध्ये देखील असे कार्यक्रम केले जातील अशी माहिती पोलिसांनी दिली. याचबरोबर या कार्यक्रमांमध्ये अनेक सामाजिक संदेशही देण्यात आले. वर्षभरात दीड लाखाहून अधिक मृत्यू हे अपघातामुळे होतात, तर अशा वेळी रक्ताचा तुटवडा असल्याने हे मृत्यू वाढत जातात. त्यासाठी हा संपूर्ण उपक्रम राबवला असल्याची माहिती वाहतूक पोलिसांनी अधिकारी प्रशांत लांगी यांना दिली. तसेच यावेळी अच्युत विल विलास जोशी या व्यक्तींनी शंभर वेळा रक्तदान केले आहे. आपल्या आयुष्यातला हा अनुभव सांगून त्यांचे अश्रू अनावर झाले. आपल्या संपूर्ण आयुष्यात गेल्या चाळीस वर्षांपासून ते रक्तदान करतायत आणि ही त्यांची शंभरावी वेळ होती. त्यांनी पाहिलेल्या एका अपघाताचं वर्णन करत असताना त्यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि हा संपूर्ण जे दृश्य होतं, जो अनुभव होता तो ऐकण्यासारखा होता. जाणून घेऊया पोलीस अधिकाऱ्यांना तसंच अच्युत जोशी यांना यावर काय म्हणायचंय.
याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस हे दिनांक पंधरा जानेवारीपासून चालू आहे आणि त्याची सांगता चोवीस फेब्रुवारीला होणार आहे. तर रस्ता सुरक्षा ही आता काळाची गरज आहे, कारण ह्याचं ह्या ह्याचं कारण असं की जे नैसर्गिक मृत्यूपेक्षा अपघाती मृत्यूचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि ते अपघाती मृत्यूचं प्रमाण कसं कमी करायचं त्यासाठी जनजागृती करण्यासाठी हा उपक्रम आम्ही राबवतो आहे. मेन जे आहे ते रस्ता सुरक्षेच्या संदर्भातले जर नियम आणि अटी शर्ती आपण जर पाळल्या तर रस्त्यावर जे होणारे अपघात आहेत ते टाळतील. तर दरवर्षी आपण पाहिलं तर एक लाख सत्तर हजार लोक मृत्युमुखी पडतात वर्षभरात आपल्या हिंदुस्थानामध्ये आणि एका तासाला एकोणीस लोकांचा जीव जातो. तर हा ही जी संख्या ही भयानक आहे, ती आपण रोखू शकतो आणि त्या संदर्भातलं हे अभियान आहे आणि दरवर्षी हे अभियान चालू असतं आणि ह्या अभियानातर्फे सगळ्यांची जनजागृती व्हावी आणि अपघातांचं प्रमाण कमी व्हावं हाच एक उद्देश आहे. धन्यवाद.
देसाई सर, तुम्हाला प्रश्न विचारू इच्छिते, काय सांगाल? आज संजीवनी हॉस्पिटल जे आहे त्यामध्ये हा संपूर्ण उपक्रम राबवला गेला आहे. सामाजिक कार्यांमध्ये हे संजीवनी ट्रस्ट जे असतं नेहमी पुढे असतं. आज या उपक्रमाबद्दल काय सांगाल?
कसं आहे, विरा विशेषतः पोलीस दल म्हटलं की सामान्य माणसामध्ये एक भीतीचं वातावरण असतं आणि अशा वेळीसुद्धा साहेबांनी जे आता काही आपल्याला एकंदरीत आकडेवारी सांगितली अपघाताच्या प्रमाणाची, त्या निमित्ताने जर बघितलं तर ती धक्कादायक आहे. आपल्यासारख्या सामान्य लोकांना ही आकडेवारी खरं म्हणजे माहिती पडणं किंवा ते प्रबोधन करणं हे जे काही विरार पोलीस अंतर्गत येणाऱ्या वाहतूक शाखेच्या साहेबांनी आम्हाला जे समजवलं त्यामुळे आम्हाला सर्व रिक्षा चालकांना विशेषतः याचा खूप अभ्यास करता येईल आणि काळजी घेता येईल. विषय झाला संजीवनी रुग्णालयाचा, तर संजीवनी रुग्णालय हे असं नेहमीच उपक्रमाला नेहमी साथ देत असतं आणि विरार भागातील पोलिसांचा उपक्रम म्हटला तर तो खूप चांगल्या प्रकारे व्हावा, नियोजनबद्ध व्हावा आणि तो सर्वांपर्यंत पोचावा ही त्यांची जी इच्छा आहे. त्या दृष्टिकोनातून संजीवनी रुग्णालयाचे अध्यक्ष असतील, संजीवनी रुग्णालयाचं कार्यकारी मंडळ असेल, हे प्रत्येक वेळी समाजामध्ये असलेल्या कुठल्याही समाज उपयोगी कामामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेला आहे, यापुढे पण राहील. कारण या रुग्णालयाची स्थापना समाजातील लोकांसाठी, समाजातील लोकांनी लोकांच्या पैशातून जशी केलेली आहे, त्या माध्यमातून आमचं ते कर्तव्य होतं की जी जी सामाजिक उपक्रम जे जे कोणी संघटना घेतील त्या त्यामागे प्रत्यक्षपणे आम्ही त्याच्या मागे खंबीर पाठिंबा द्यायला आम्ही कायम तयार आहोत, तयार राहू. आणि ही सगळी ताकद ही आम्हाला इथूनच्या जनतेने दिलेली आहे. कारण हे हॉस्पिटल कुठल्या कोणाच्या मालकीचं नसून हे विरारमधील सामान्य लोकांनी साठ वर्षापूर्वी त्यांच्या आलेल्या पैशातून थोड्या थोड्या देणगीतून ही उभारणी केलेली एवढी मोठी वास्तू आहे आणि याचा फायदा साधारण दरवर्षी हजारो रुग्णांना अत्यंत अल्प दरात रुग्णसेवा देण्यासाठी आम्ही करत असतो आणि याचे सर्व श्रेय येथील जनतेचं आहे. आम्ही फक्त ट्रस्टी म्हणून ते सांभाळण्याचं काम करतो आणि अशा कुठल्याही उपक्रमाला आम्ही नेहमीच सहकार्य करू अशी ग्वाही पण देतो.
आणि त्यांना रक्त देता आलं नव्हतं. त्याच्यामुळे मी निर्णय घेतला की मी रक्त देणार म्हणून आणि तेव्हापासून मी रेग्युलर रक्त देतो.
तुमच्या या घटनेबद्दल आणखी काही माहिती द्याल? यानंतर तुम्ही तुमचं म्हणजे एक निर्णय कसा बदलला?
ते ॲक्सिडेंट बघूनच मी हे झालो की मी त्यांना तडफडत बघत होतो. तडफडत मेले, मला बघवत नव्हतं. त्याच्यामुळे मी निर्णय ऑन the spot घेतला. मी दुसऱ्याच दिवशी जाऊन रक्तदान केलं.
किती वर्ष झाली तुम्ही रक्तदान करता?
चाळीसच्या वर झाले.
आणि तुमचं वय काय आहे? वय काय आहे?
I am sixty two now.
आपलं नाव सांगाल?
Achyut Vitthal Joshi.